नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांनी शासकीय वेळेत कार्यालयात या वैयक्तिक बाबी केल्यास होणार कडक कारवाई, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच राज्य कर्मचाऱ्यांनी या शासकीय वेळेमध्ये किंवा कार्यालयामध्ये कोणत्या बाबी केल्यास कडक कारवाई होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांनी शासकीय वेळेत कार्यालयात या वैयक्तिक बाबी केल्यास होणार कडक कारवाई. बघा, If state employee do those personal matter during government hours in the office, strict action will be taken. सरकारी वेळेत कर्मचाऱ्यांनी आपल्या वैयक्तिक समारंभ अथवा वैयक्तिक बाबींसाठी वेळ दिल्यास अशा कर्मचाऱ्यांवर कडक कारवाईचे निर्देश. सध्या काही सरकारी कार्यालयामध्ये अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे वाढदिवस किंवा इतर वैयक्तिक गोष्टी साजरा करत असल्याचे सोशल मीडियावर व्हिडिओज, फोटो व्हायरल होत आहेत. कर्मचाऱ्यांनी आपल्या वैयक्तिक बाबी सरकारी कार्यालये किंवा सरकारी वेळामध्ये साजरा करणे ही बाब चुकीची असून अशा घटना यापुढे घडल्यास कारवाईचे निर्देश सामान्य प्रशासन विभागाच्या महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधील या नमूद कायद्यानुसार कारवाईच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. जमाबंदी आयुक्त कार्यालयामध्ये सोशल मीडियावर सरकारी वेळामध्ये वाढदिवस साजरा करताना केक कापून स्नॅक्स करतानाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. विभागांना यावर सामान्य प्रशासन विभागाकडून सर्वच विभागांना परिपत्रक या ठिकाणी सादर करून कर्मचाऱ्यांचे असे वैयक्तिक समारंभ केल्यास कडक कारवाईचे निर्देश दिले आहेत. यामध्ये एकत्रित येऊन चहापानाचा कार्यक्रमावर देखील चाप देण्यात आला आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांनी यापुढे अशा प्रकारच्या कृत्यांवर संयम ठेवावा, अन्यथा आपल्यावर कारवाई होऊ शकते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी राज्य कर्मचाऱ्यांसंदर्भात म्हणजे शासकीय वेळेत किंवा कार्यालयात ज्या वैयक्तिक बाबी आहेत ते केल्यास कडक कारवाई इथून पुढे होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.